उपस्थित सर्व आदरणीय नेतेगण, आता ज्यांनी आपल्याला संबोधित केलं, काय म्हणायचं ना, भाषण बरं होतं का? हा, ओके. नितीनजी काळे, उपस्थित सर्व आदरणीय वडीलधारी सर्व सन्माननीय बंधू भगिनी, माझ्या युवक मित्रांनो, आणि स्वाभाविकच आहे की आपले तिन्ही उमेदवार भगिनी फक्त म्हणून चालतं का? देवाभाऊंच्या लाडक्या भगिनी म्हणावं लागतं ना, लाडक्या बहिणी देवाभाऊंच्या. तसं म्हटल्याशिवाय चेहरा जो तो खुलत नाही तुमचा. आज आपण सर्व जमलोय ते आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने. सात तारखेला मतदान आहे आणि बऱ्यापैकी सरळ विषय आहे की आपण निवडून कोणाला द्यायचं, कोणाला निवडून दिल्यामुळे आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा विकास होईल हे तुम्हाला ठरवायचंय. खऱ्या अर्थाने उमेदवार आपल्या हक्काचा कोण आहे त्याचा विचार देखील आपल्याला करायचा आहे. आज तुम्ही इथे जे काही ऐकलंय किंवा ऐकत आहात त्याच्या बाबतीत स्वतः विचार करून तुम्हाला जरा चर्चा घडवावी लागणार आहे. दोन दिवस अजून आहेत, आपले सर्व मित्र, नातेवाईक त्यांच्यापर्यंत ही चर्चा जायला हवी आणि सात तारखेला मतदान करत असताना आपण अतिशय ताकदीने महायुतीला साथ द्यायला हवी ही विनंती करण्यासाठी आम्ही आलोय. आता का साथ द्यायची? कुठल्या गावात आहोत आपण आता? सांजा गाव. आपल्या सांजा गावामध्ये तीस वर्षापूर्वी किती एकर ऊस होता?
काही तुळशीच्या लग्नाला उरकून आणावं लागायचं.
तुळशीच्या लग्नाला काय करायचा?
एखाद्या शेतकऱ्याच्या इकून आणावं लागायचं.
कुठून तरी हुडकून आणायचे. ठीक आहे. आणि आता किती क्षेत्रावरती ऊस असेल सांजा शिवारामध्ये? चाळीस टक्के.
म्हणजे ऊसाचं क्षेत्र, बाकी शंभर टक्के बागायती.
शंभर टक्के बागायती म्हणतायत, ऊसाचं क्षेत्र चाळीस टक्के. काहीतरी फरक पडला ना त्याच्यामुळे. आपल्या गावामध्ये दरवर्षी शेतकऱ्याच्या कुटुंबात येणारं उत्पन्न प्रचंड वाढलं. शेतकरी सगळे पैसे काही स्वतःच्या घरात ठेवत नाही. गावगाडा जो आहे तो हाकण्यासाठी ते पैसे वापरले जातात. आणि मला सांगायचं इतकंच की डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी पाणी अडवण्याचं जे प्रचंड काम केलं, आपल्या आसपास जे साठवण तलाव झाले, किटीवेर झाले असतील, पाझर तलाव झाले असतील, त्याच्यामुळे पाणी इथे अडायला लागलं. पाणी थांबल्यामुळे बाकी सगळं शक्य झालं आणि प्रचंड प्रमाणामध्ये शेतकरी जो आहे तो आपल्या भागातला समृद्ध व्हायला लागलाय. हे वास्तव आहे.
डॉक्टर साहेबांनी फक्त तेवढं काम करून थांबले नव्हते, तर त्यांनी पुढे जाऊन आपल्याला कृष्णा खोऱ्याचं हक्काचं पाणी मिळावं म्हणून अतिशय ताकदीने प्रयत्न केले, निर्णय करून घेतला. पाणी कुठलं आणायचं आपल्याला? पश्चिम महाराष्ट्रातलं. किती पाणी आणायचंय? तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी. पण हे पाणी आणण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला जर सहकार्य कोणी केलं असेल तर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी. आपलं सरकार आल्यानंतर तातडीने दोन हजार बावीस मध्ये त्यांनी मंजुरी दिली, कामाला सुरुवात झाली आणि आता पुढच्या महिन्यामध्ये पाणी रामदऱ्यामध्ये येणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं सोलापूरकडचं, पलीकडचं, उजनीकडचं पाणी आपल्या जिल्ह्यात येणार आहे. रामदऱ्यातनं ते तुळजापूर, उमरगा, लोहारा तीन तालुक्यात जाणार आहे. दुसरीकडे बोगद्याचं काम चालू आहे, ते पाणी भूम, परांडा, वाशी करत कळंबला जाणार आहे आणि मग धाराशिवला पण येणार आहे. म्हणजे आठही आपल्या तालुक्यांमध्ये कृष्णा खोऱ्याचं पाणी जे आहे, हक्काचं पाणी येणार आहे. कारण आपलं सरकार, आपले देवाभाऊ जे आहेत त्यांनी आपल्याला मदत केली. त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला मी सांगतो, कोल्हापूर सांगलीचं पुराचं पाणी तुम्हाला आठवतं का? दोन दोन तीन तीन वर्षाला कोल्हापूर सांगलीला प्रचंड पूर येतो, प्रचंड नुकसान होतं, जीवितहानी होते, मालमत्तेचं नुकसान होतं. तर आपल्या मुख्यमंत्र्यांनी त्या बाबतीमध्ये एक वेगळा निर्णय घेतला. ते पुराचं पाणी जे आहे आपण शंभर किलोमीटरचा बोगदा करून आपल्या भागात आणतोय. अठरा हजार कोटीचा प्रकल्प आहे. मित्र नावाची संस्था, त्याच्या माध्यमातून ते काम आपण करतोय. जागतिक बँकेची मदत घेतोय, सल्लागार नेमलेत, प्राथमिक अहवाल आलाय आणि व्यवहार्य आहे हा प्रकल्प असं ठरलंय. टप्प्याटप्प्याने ते काम आपण हाती घेणार आहोत. पाणी किती आणणार आहे? पन्नास टीएमसी पाणी. म्हणजे उजनी जलाशय जेवढा मोठा आहे त्याचं निम्म जवळजवळ पाणी, एवढं पाणी आपण आपल्या भागामध्ये आणणार आहे. हे सांगण्याचं कारण काय की आपल्या भागात शाश्वत पाणी आल्यानंतर प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या शेतकऱ्याला त्याची मदत होणार आहे, बागायती पिकं आणि क्षेत्र वाढणार आहे आणि आपला भाग समृद्ध होणार आहे. याच्या बरोबरीने अजून दोन विषय आपण हातात घेतले. आपल्या मुलांना मुलींना कुठेतरी पिंपरी चिंचवडला किंवा मुंबई पुण्याला नोकरीला जायची गरज पडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात उद्योग आपल्या भागात आपण आणतोय. माळुंब्र्याला एक हजार एकरवरती तारा नावाचा प्रकल्प आपण हाती घेतलाय. वडगाव सिद्धेश्वरला तुम्हाला माहिती आहे की आपण भूसंपादन केलंय, तिथे आता बेचाळीस कोटीची गुंतवणूक करून आपण रस्ते बाकी सगळी सोय करतोय आणि जे छोटे उद्योजक आहेत आपल्या भागातले त्यांना तिथे प्लॉट उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. कौडगावला जवळजवळ दीड हजार एकरची एम I D C आहे, तिथे पन्नास मेगावॉटचा सौर ऊर्जेचा प्रकल्प सुरू झालाय. आता बारा कोटीची रस्त्याची वगैरे कामं चालू आहेत, तिथे देखील मोठ्या प्रमाणात आपण उद्योग आणतोय.
तेरखेड्याला तुम्हाला माहिती आहे फटाक्याचे उद्योग पारंपरिक आहेत, ते आता वाशीला आपण नेतोय. वाशीला हजार एकरची एम I D C आपण नवीन करतोय, त्याची भूसंपादनाची प्रक्रिया आता सुरू केली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी आता आपलं सरकार असल्यामुळे आपल्याला हे करणं शक्य होतंय. याच्या बरोबर तिसरा मुद्दा आपण हातात घेतलाय तो म्हणजे पर्यटनाचा.
सगळेच गेले, सगळेच गेले.
सगळेच गेले. आणि एक वीस वर्षापूर्वी कोणी गेलं होतं का तिरुपतीला? वीस वर्षापूर्वीची तिरुपती, वीस वर्षापूर्वीचं तिरुमला किंवा वीस वर्षापूर्वीचं शिर्डी आणि आत्ताचं शिर्डी, प्रचंड फरक पडलाय. प्रचंड तिथे गुंतवणूक आली आहे. तसंच आपण तुळजापूरला आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसराचा कायापालट करतोय. दोन हजार कोटी रुपये याची गुंतवणूक करतोय आपण. कशासाठी करतोय? तर सध्या जे दीड कोटी भाविक येत आहेत ती संख्या पाच कोटीपर्यंत आपण नेतोय. तुम्ही म्हणाल आम्हाला काय फरक पडणार आहे, तुम्ही गुंतवणूक करताय तुळजापूरमध्ये, पण मूळ मुद्दा असा आहे की तुळजापूरमध्ये एवढी गुंतवणूक झाली, पाच पाच कोटी लोक तिथे यायला लागले की जसं तिरुपतीचं झालंय, जसं शिर्डीचं झालंय, तसं प्रचंड प्रमाणामध्ये गुंतवणूक येणार आहे, उद्योग व्यवसाय वाढणार आहे, लोक तिथे राहणार आहेत, त्यांची जेवणाची सोय करावी लागणार आहे. टप्प्याटप्प्याने वेगवेगळे तिथे व्यवसाय जे आहेत ते सुरू होणार आहेत आणि आपल्या भागातल्या मुलांना मुलींना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे. वेगवेगळे विषय हाताळतोय आपण. तेरला जवळजवळ शंभर कोटीची गुंतवणूक केली आपण. तुळजापूर तेरचा रस्ता तीनशे कोटीचा रस्ता, त्याचं काम चालू आहे. म्हणजे उद्या भाविक जे आहेत जे तुळजापूरला येतात ते काही प्रमाणामध्ये तेरलाही जातील. तेरला सुद्धा रोजगार निर्मितीची आपण मोठ्या प्रमाणात सोय करतोय. तिथे जी गुंतवणूक केली आहे, एक तर काकांचं मंदिर तो परिसर आहे, त्याचा विकास होतोय. तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्रातलं सगळ्यात जुनं बांधलेलं मंदिर जे आहे त्रिविक्रम मंदिर हे तेरला आहे. तुम्हाला माहिती आहे का नाही? आहे माहिती तुम्हाला. ते देखील परत आपण उतरवून नव्यासारखं केलंय. तिथे बौद्ध आणि जैन धर्माचे काही वास्तू आहेत, त्याच्यावरती आपण काम करतोय. वेगवेगळे विषय असे हाताळतोय जेणेकरून पर्यटक येतील, राज्यातले येतील, देशातले येतील, जगातले पर्यटक तिथे येतील आणि त्या माध्यमातून रोजगार निर्मिती होईल. येडशीला कोणी गेले का? रामलिंगला कशाला गेला होता? दर्शनाला जाता कधी? श्रावणात, बरोबर आहे. पण आता आपल्या रामलिंगचं दुसरं वैशिष्ट्य काय?
मंदिर तर आहे, तिथे गुरुकुल आहे, ते आपण व्यवस्थित करणार आहे. अजून काय? अभयारण्य माहितीये का? जंगल आहे माहितीये का? तिथे एक वाघ आहे ते माहितीये का? खरंच आहे वाघ, फोटो बघितला असेल तुम्ही. सध्या मला सांगितलं की थोडं पुढे बार्शीकडे किंवा बीड अधूनमधून फिरून येतो, पण आहे आपल्याकडचाच वाघ. तिथे देखील आपण सुरुवातीला अठरा कोटीची गुंतवणूक करतोय. काय करणार आहे आपण? तर जंगलामध्ये गाडी घेऊन जाता येईल, पर्यटकांना आपल्याला आतमध्ये फिरवता येऊ शकेल अशी सोय पहिल्या टप्प्यात करतोय. दुसऱ्या टप्प्यात त्यांची राहण्याची सोय करतोय. तिसऱ्या टप्प्यामध्ये अजून मोठी सोय करतोय जंगलाच्या आत सुद्धा राहण्याची. का करतोय आपण हे? तुम्हाला जाता यावं बरोबर आहे, परंतु आपल्या जिल्ह्यातलेच नाही, आसपासच्या जिल्ह्यातलेच नाही, तर आसपासच्या राज्यातले लोक देखील यावे, आपल्या रामलिंग अभयारण्यामध्ये आवर्जून येऊन दोन दिवस राहावे आणि त्याच्याही माध्यमातून रोजगार निर्मिती व्हावी. मी एवढं लांबलचक का सांगितलं तुम्हाला? तुम्हाला कळावं, शाश्वत पाणी, मुबलक पाणी याची आपण सोय करतोय, उद्योगाची सोय करतोय आणि आपण पर्यटनाच्या माध्यमातून देखील रोजगार निर्मितीची सोय करतोय. हे आवर्जून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. केंद्रात सरकार कोणाचं आहे? भारतीय जनता पार्टी, एनडीएचं सरकार आहे. परवाच वित्तमंत्री आहेत, त्यांनी अर्थसंकल्प मांडला. तुम्हाला सांगताना मनापासून आनंद वाटतोय की जी आपली लखपती दीदी नावाची योजना मोदी साहेबांनी सुरू केली होती, ती योजना आता अजून मोठी करायची ठरवलंय. आपल्यापैकी ज्या भगिनी उद्योग व्यवसाय करू इच्छितात त्यांना पाच लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी आणि बिना तारण देण्याचं ठरलंय. पाच लाखापर्यंत. एकदम वेगळा विषय. मोदी साहेब पंतप्रधान झाले तेव्हापासनं त्यांनी हाताळलेले विषय तुम्ही समजून घ्या. तुम्हाला मी आठवण करून देतो. पहिला विषय कुठला घेतला त्यांनी? व्यापक देश स्तरावरती घेतला, तो म्हणजे शौचालयाचा. अजून कुठला घेतला? घरकुलाचा घेतला. सांज्यात किती घरकुल मंजूर झालेत? नाही हो, जास्त असतील आता आत्ताच्या लॉटमध्ये आली हो. जा घ्या, माहिती घ्या. आपल्या जिल्ह्यामध्ये परवाच बावनकुळे साहेब आले होते. आपल्या जिल्ह्यामध्ये एक लाख घरकुलांचा शब्द ते देऊन गेलेत. आपल्या राज्यामध्ये तीस लाख घरकुलं होणार आहेत आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एक लाख घरकुलं करण्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी अजून पुढे जाऊन काय सांगितलं तर आपल्या भागातला कबाल्याचा जो विषय, अनेक लोकांनी गायरानामध्ये अतिक्रमण केलंय, तिथे राहतात ते, ते अतिक्रमण जे आहे ते नियमामध्ये बसून त्यांना जागा उपलब्ध करून द्यायची आणि त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतनं घर करून द्यायचं. महत्वाचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला महत्वाचा निर्णय. सांज्यातला कुठला विषय दुसरा अजून महत्वाचा?
देवस्थानाच्या. त्याबद्दल काल सकाळीच आपले काही बांधव आले होते तुळजापूरला, बावनकुळे साहेबांची भेट झाली. येणाऱ्या अधिवेशनामध्ये एक वेगळा कायदा करायचं ठरलंय. देवस्थानाच्या जवळजवळ चार लाख हेक्टरपेक्षा जास्त जमिनी आहेत आणि या जमिनी ज्यांचा ताबा आहे त्यांना जमिनी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीत कायद्यामध्ये तरतूद केली जाणार आहे. तरतूद कशी असणार आहे? जेव्हा रेडी रेकनर रेडी रेकनरचे दर जे सुरुवातीचे होते साधारण एकोणीसशे ऐंशीच्या शतकात त्या दशकातले असतील, बरोबर आहे, तेव्हाचे जे दर होते त्या दराच्या साधारण पाच टक्के रक्कम देण्याच्या बाबतीतला विचार चाललाय. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपला प्रश्न जो आहे तो निश्चितपणे मार्गी लावण्यासाठी आम्ही पाठपुरावा करू, हा शब्द तुम्हाला देतो. अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे. मी तुम्हाला अनेक वेळेस सांगितलं की आपण जे काही करू ते कायद्यात बसून करू, कारण कायद्यात बसून काहीतरी न करता वेगळा जर मार्ग काढला तर आज ना उद्या अडचण येते. परंतु आता केंद्रात आणि राज्यात आपल्या हक्काचं सरकार असल्यामुळे आपल्याला कायद्यात बसून या सर्व शेतकऱ्यांना आपल्याला न्याय देणं नक्की शक्य होणार आहे, हे मला आपल्याला इथे आवर्जून सांगायचं होतं. वीज मोफत, वीज मोफत आहे का सध्या शेतकऱ्यांना? कोण भरतंय? आपण मोफतच केली. सत्तावीस हजार कोटी रुपयाचं बिल राज्यातल्या शेतकऱ्यांचं थकीत होतं, ते सगळं माफ केलंय. आणि आता महत्वाचं काय, देवेंद्रजीने अतिशय महत्वाचा निर्णय घेतलाय, तो म्हणजे शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये, नजीकच्या काळामध्ये जी काही त्यांना वीज पाहिजे ती दिवसा द्यायची.
आज पण दिवसाच आहे, सांध्यात दिवस आहे.
सगळीकडे नाहीये, सगळीकडे नाही अजून.
आपल्या गावात सांध्यात तरी दिवस आहे.
तुमच्या गावावरती विशेष प्रेम दिसते देवाभाऊंचं, परंतु करतायत काय, तर सौर ऊर्जेवरती आधारित वीज निर्मिती प्रकल्प सुरू होत आहेत. सौर पंप पण देतोय, वीस पंचवीस हजार रुपये द्यायचे पंप आहेत, ते तीन तीन चार चार लाखाचे पंप आहेत. हे का करतायत देवेंद्रजी? कारण त्यांना आपली अडचण समजते, आपल्याला गरज कशाची आहे ते कळतं. माता भगिनींना आर्थिक स्थैर्याची गरज आहे. हे आपण जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, इतर राज्यांमध्ये होती, शेजारी कर्नाटकात होती, आता पैसे देतात का विचारा. जिथे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तिथे या योजना अतिशय ताकदीने चालू आहे. आणि देवेंद्रजीने शब्द दिलाय की भारतीय जनता पार्टीचं सरकार दर महिन्याला देणारी जी काही मदत आहे, अनुदान आहे, ते कायम तर ठेवेलच, परंतु वाढवण्याची जबाबदारी ही देवेंद्रजीने घेतलेली आहे, आपल्या सरकारने घेतलेली आहे.
त्याचं कारण काय? माता भगिनींना आर्थिक स्थैर्य मिळावं. तुम्हाला ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी आर्थिक असतात त्या त्याच्यातनं दूर व्हाव्या, हक्काचे पैसे आपल्याला दर महिन्याला मिळावे. शेतकऱ्यांच्या बाबतीत असंच केलंय. अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. सांज्याती भरपूर झालं असेल ना, चिखली सगळीकडे प्रचंड नुकसान झालं असणार. आणि म्हणून आपल्याला आपल्या सरकारने अनुदान दिलं. किती दिलं? सगळे विसरून जातात. हेक्टरी अठरा हजार दिला, बरं. आणि आता पीक विमा येणार आहे. त्यामुळे आपण शेतकरी किंवा जे गरजू आहेत, अडचणीत आहेत, त्यांना मदत करण्याची प्रक्रिया जी आहे अतिशय ताकदीने राबवतोय. मी तुम्हाला हे सर्व परत परत का सांगतोय, कारण आपण सरकारमध्ये असल्याने अडचणी जे सोडवतोय त्याचा थेट फायदा आपल्याला होतोय. आता निधीच्या बाबतीमध्ये निधीच्या बाबतीमध्ये प्रत्येक गावात खूप मोठ्या प्रमाणात आपली जी काही अडचण आहे, गरज आहे, ती सोडवण्याची प्रक्रिया केली गेली. कोट्यावधी रुपये आले. येणाऱ्या काळात तर केंद्रात राज्यात सरकार आपलं, जिल्हा परिषद आपली, पंचायत समिती आपली, ग्रामपंचायत कधी निवडणूक? मी हे आत्मविश्वासाने का म्हणतोय, कारण आपण काम करणारे लोक आहोत, अडीअडचणी समजून घेऊन सोडवणारे लोक आहोत. ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती दोन अडीच वर्ष, त्यांनी आपल्या जिल्ह्यासाठी काय केलं? साधा प्रश्न आहे, काय केलं? मी सांगतो, त्यांनी रेल्वेचं काम आपलं अडवलं. मोदी साहेबांनी आपल्याला धाराशिव ते सोलापूर रेल्वे मंजूर केली, दोन हजार एकोणीस मध्ये भूमिपूजन केलं. असं ठरलं होतं की राज्य सरकारने पन्नास टक्के द्यायचे, केंद्राने पन्नास टक्के द्यायचे. राज्याने पैसे देण्याचा नकार केला. ठाकरे साहेबांना आपले तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि अनिल परब तत्कालीन परिवहन मंत्री, त्यांना मी आवर्जून विनंती केली की पन्नास टक्के द्यायचं ठरलं होतं, द्या पैसे. शेवटपर्यंत एक रुपया त्यांनी दिला नाही. हे जे अनिल परब साहेब आहेत त्यांना तर मी त्यांच्यावरती हक्कभंग आणला विधानसभेमध्ये, काहीतरी गोलगोल उत्तर दिलं, शेवटपर्यंत रुपया दिला नाही. आपलं सरकार आलं की तातडीने पैसे मंजूर झाले, टेंडरिंग झालं आणि आता काम चालू आहे. बघितलं तुम्ही? आहे चालू, तुमच्या जवळपास आहे. आणि या रेल्वेचा फायदा काय होणार आहे, या रेल्वे स्टेशनचा फायदा काय होणार आहे, तर इथे जंक्शन होणार, प्रचंड प्रमाणामध्ये गुंतवणूक येणार आणि आपल्याला आताच रेट, जमिनीचे दर किती वाढले ते मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या धाराशिव शहराला त्याचा फायदा होणार आहे. आणि एकदा रेल्वे तुळजापूरला गेली, भाविकांची सुविधा होणार आहे. सोलापूरपर्यंत पोहोचली की मग आपल्याला दोन्हीकडनं रेल्वे येताना दिसणार आहे, ट्रेन येताना दिसणार आहे. आणि तसाच विषय झाला मंदिराचा. आई तुळजाभवानीचं मंदिर, तुळजापूरला कोणी गेले का अशात?
हे काम सुरू झालेलं दिसतंय का? पूर्ण मंदिराचा आपण जीर्णोद्धार करतोय. मी सांगितल्याप्रमाणे दोन हजार कोटीपेक्षा जास्तीची गुंतवणूक आपण त्या शहरामध्ये करतोय, भाविकांची सुविधा करतोय, कायापालट करतोय. तिरुपती शिर्डीच्या धर्तीवर त्यापेक्षा चांगलं करण्याचा आपला प्रयत्न आहे. याच विषयामध्ये मी उद्धवजींकडे गेलो होतो की तुम्ही आम्हाला मदत करा, तुळजापूरला थोडे पैसे द्या विकास कामासाठी. एक रुपया त्यांनी दिला नाही. जय भवानी जय शिवाजी कोण म्हणतं? शिवसेना म्हणते. भवानी माता कुठली आहे? त्या तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिरासाठी, परिसरासाठी मी उद्धवजींना पैसे मागितले, एक रुपया पण दिला नाही. मग मी आदित्य ठाकरेंकडे खातं होतं, त्यांना म्हटलं पैसे देत नाही आहात, तुम्ही प्रस्ताव फक्त केंद्राकडे पाठवा, मी केंद्राकडनं पैसे आणतो. शेवटपर्यंत त्यांनी केंद्राकडे प्रस्ताव पाठवला नाही. माझा वैयक्तिक विषय नाही, आई तुळजाभवानीच्या मंदिराचं बोलतोय मी. उद्धवजीने, आदित्यने आणि शिवसेनेने आपल्याला रुपया तर दिलाच नाही, पण साधा प्रस्तावही पाठवला नाही. या मानसिकतेचे लोक आहेत. त्यामुळे त्यांच्याकडनं अपेक्षा करणं, सत्तेत असताना ज्यांनी आपल्याला मदत केली नाही ते आज विरोधात असताना काय करू शकणार आहेत? या बाबतीत आपण सर्वांनी अतिशय गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. बोलण्यासारखे खूप मुद्दे असतात, पण महत्वाचं काय? महत्वाचं हेच आहे की आपल्या हक्काचा माणूस आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, त्याच्या मागे सत्तेची ताकद आहे आणि आपल्या अडचणी निश्चितपणे सोडून देणार आहे, याचा विश्वास आपल्याला असणं गरजेचं आहे. तानाजी आहेत ते कुठल्या गावात राहतात? सांजा म्हणजे ह्याच गावात राहता ना, इथेच राहता ना? हे ओळखीचे आहेत ना,
सगळ्याच्या ओळखीचे.
सगळ्याच्या ओळखीचे आहेत. जॅक टॉमी खूप फेमस झाले बसा. आणि इतर आपले दोन्ही उमेदवार जे आहेत त्यांना देखील आपण ओळखता, आशाताई आणि विकास. येस, मी आवर्जून यांचं नाव परत एकदा का घेतलं, कारण हे बसा ना, पण हे आपल्या हक्काचे लोक आहेत. आपल्या या पूर्ण गटामध्ये विरोधकांना उमेदवार सापडला नाही, बिगर व्यसनी आहे, बडीशेपही खात नाही, म्हणजे बडीशेप पण व्यसन असते. माझा मुद्दा तुमच्या लक्षात आलाय, त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही. आपल्या हक्काच्या, आपल्या माणसाच्या पाठीशी आपण सर्वांनी खंबीरपणे उभं राहायला हवं. आपल्या तिन्ही उमेदवारांना अतिशय चांगल्या मताधिक्याने आपण निवडून द्या ही आपल्याला विनंती करतो. चिन्ह काय?
असं नाही, काळे साहेबांचं चिन्ह, काळे साहेबांचे चिन्ह असलं कमळ असतं. तर आपल्या सर्वांना विनंती आहे, जे काही आता आम्ही बोललोय याच्याबद्दल तुम्ही विचार करा, प्रचंड मोठ्या प्रमाणात चर्चा घडवा, कारण इथे आलेले फक्त सांज्यातले नाहीयेत, आपल्या पूर्ण गटातले आपले सहकारी आहेत, नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. तुम्ही गावात गेल्यानंतर ही सर्व चर्चा जी आहे ती आवर्जून घडवून आणा. आणि सात तारखेला सात तारखेला काय करायचंय? हा, मतदान करायला जायचंय, पण एकटं जायचं नाही. आपले मित्र, नातेवाईक, बावनकुळे साहेबांनी सांगितलंय, त्यांनी एक विनंती केली आपल्या सर्वांना, स्वतः जात असताना बरोबर आपल्या शेजारच्या दहा कुटुंबांना बरोबर न्यायचं. सगळे नेतील ना? किती जण नेणार आहेत बाकीच्यांना बरोबर? म्हणजे आता ह्या सगळ्यांचे काहीतरी आसपासच्या लोकांबरोबर भांडणं दिसत आहेत. हा जोक जो आहे तो बावनकुळे साहेबांचा आहे. बावनकुळे साहेब सगळ्यांना विचारतात, तुम्ही जाल ना सात तारखेला मतदानाला, जाताना दहा वेगळे आपले जवळपासच्या कुटुंबांना घेऊन जाणार ना? जाणार असाल तर हात वर कर असं म्हणतात, आणि जे हात वर करत नाहीत त्यांना मग विचारतात, काय विचारतात? शेजाऱ्यांबरोबर तुमचं भांडण आहे का? गमतीचा भाग बाजूला, महत्वाचं हे आहे की आपण अतिशय ताकदीने, एक एक मत महत्वाचं आहे, प्रचंड मोठं मोठं मताधिक्य आपल्याला पाहिजे, प्रचंड मोठा विजय आपल्याला पाहिजे, आणि त्यासाठी आपण सर्वांनी पूर्ण ताकदीने सहकार्य करावं ही आपल्याला मला विनंती करायची आहे. काळे साहेब सुरुवातीलाच अजित काकांच्या बाबतीत बोलले, अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली, आघात आपल्या पूर्ण राज्यावरती झाला, तुम्ही मान्य कराल. कुटुंब म्हणून आमची काय परिस्थिती असेल तुम्ही समजू शकता, माझ्या आत्यांच्या बाबतीत, दोन्ही मुलांच्या बाबतीत तुम्ही समजू शकता. परंतु हे सर्व दुःख बाजूला सारून त्या जे उपमुख्यमंत्री झाल्या, का झाल्या? त्यांचं कर्तव्य, अजित काकांचं जे काही शिकवण होती, त्यांची जी शिस्त होती, लोकांच्या प्रती जी भावना होती, दुर्दैवी घटना घडल्यानंतर पवार कुटुंबामध्ये साधारण तीन दिवस ते शोक जो आहे आणि जे काही बाकीचे विधी करायचे असतात ते करतात, आणि चौथ्या दिवसापासून ते सगळेजण कामाला लागतात. मी तुम्हाला हे का सांगतोय, कारण सुनेत्रा आत्यांचं दुःख कोणी समजू शकतं किती भयानक असेल, तरी देखील ते दुःख बाजूला सारून उपमुख्यमंत्री पद त्यांनी स्वीकारलं आणि आपल्या राज्याची त्या सेवा करतायत. याबद्दल आपल्या सर्वांच्या मनामध्ये देखील त्यांच्या बाबतीत अतिशय वेगळी भावना असणं गरजेचं आहे, आणि तुम्ही देखील सर्वांनी ताकदीने त्यांना आणि महायुतीला साथ द्यायला हवी ही आपल्या सर्वांना पुनश्च विनंती करतो. आपण सर्व आज या कार्यक्रमासाठी आला, आपल्या सर्वांचे आभार मानतो, खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.